मुंबई नाशिक महामार्गावरील कोंडी फुटेना, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांची पाठ फिरताच ट्रॉफिक जाम. मुंबई नाशिक महामार्गावरील आसनगावजवळ रेल्वे पुलाचे काम संथ गतीने सुरू असून ठेकेदाराने पर्यायी मार्गाचे केलेले व्यवस्था तोडकी पडत असल्याने येथे वाहनचालकांना ट्रॅफिक जामचा सामना करावा लागत आहे. यामुळे प्रवाशांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. दरम्यान याच ब्रिजच्या कामाची पाहणी करण्यासाठी आलेले जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी महामार्गावरील खड्डे बुजवण्याचे आदेश दिले होते. मात्र जिल्हाधिकाऱ्यांची पाठ फिरताच खड्डे तर भरले नाहीतच, शिवाय ट्रॉफिकचा खेळ खंडोबा नेहमीप्रमाणे सुरूच झाला आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील खड्डे व ब्रिजच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी करून या मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी संबंधित ठेकेदारा यांना दिल्या होत्या. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, महामार्ग सुरक्षा पथकाचे पोलीस अधीक्षक मोहन पवार, भिवंडी उपविभागीय अधिकारी अमित सानप, वाहतूक विभागाचे उपआयुक्त विनयकुमार राठोड, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, MMRDA कार्यकारी अभियंता श्री किस्ते तसेच संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी शिनगारे यांनी ब्रिजची प्रलंबित कामे तत्काळ पूर्ण करावी, कामे पूर्ण करीत असताना वाहतुकीची कोंडी होणार नाही याची काळजी घ्यावी, अशाही सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र या महामार्गावरील ना खड्डे बुजवण्यात आले ना ट्रॅफिक सुरळीत झाली. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही मुंबई नाशिक महामार्गावरील समस्या जैसे थे राहिल्याने नागरिकांमध्ये शंका व्यक्त केली जात आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.